उत्तर प्रदेश म्हटलं की डोळ्यासमोर येतो तिथला गुंडाराज, माफिया राज, दोन गटातली दुश्मनी, त्यातून पडणारे खून, वाहणारे रक्ताचे पाट, टोळी युद्ध, मुली महिलांवर होणारे अत्याचार, गरीब लोकांची गुंडांकडून होणारी पिळवणूक, शिक्षणाचा फारसा मागमूस नाही, असं एकंदरीत चित्र आपल्या डोळ्यासमोर यायचं. म्हणजे हिंदी चित्रपट निर्मात्यांना सुद्धा युपी बिहारच्या या गुंडाराजची भुरळ पडली होती. उत्तर प्रदेशमधली गुन्हेगारी आणि राजकारण हा चित्रपट कथांसाठी कायमच चर्चेचा विषय राहिलाय. ॲक्शन क्राईम ड्रामा सेहर हा कबीर कौशिक यांनी दिग्दर्शित केलेला चित्रपट उत्तर प्रदेशातील क्राईम भोवती फिरणारा होता. नव्वदच्या दशकात उत्तर प्रदेशातील वाढलेली गुन्हेगारी आणि पोलिसांपुढचं आव्हान असा या चित्रपटाचा एकंदरीत विषय होता. त्याचबरोबर पंकज त्रिपाठी यांचा आझमगड नावाचा एक चित्रपट होता. मिर्झापूर ही वेबसिरीज तर प्रचंड गाजली. आश्रम वेबसिरीजमध्ये सुद्धा तिथली राजकीय समीकरणं आणि लोकांची मानसिकता हे सगळं दाखवण्यात आलंय. थोडक्यात काय तर पूर्वीपासून उत्तर प्रदेशमधल्या गुंडगिरीची इमेज आपल्या मनात तयार झाली. एखाद्या राज्याची अशी इमेज मोडून काढणं हे खरं म्हणजे तसं अवघड काम आहे. उत्तर प्रदेशची ही इमेज कधी बदलेल असं वाटलंही नव्हतं. पण एकोणीस मार्च दोन हजार सतरा हा दिवस उत्तर प्रदेशसाठी बदलाची नांदी ठरला. भाजपचे योगी आदित्यनाथ यांनी उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली आणि उत्तर प्रदेश पूर्णपणे बदललं. तर पंचवीस मार्च दोन हजार बावीस ला योगी आदित्यनाथ यांनी दुसऱ्यांदा मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. आता उत्तर प्रदेशमध्ये योगी सरकारला आठ वर्ष पूर्ण झाली आहेत. त्या पार्श्वभूमीवर योगी सरकारने सबका साथ सबका विकास उत्कर्षचे आठ वर्ष अशी एक पुस्तिका प्रकाशित केली आहे आणि आजच्या भागातून योगी काळाचा एक आढावा आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी बागेश्री पारनेरकर, aakar digi nine मध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. योगी काळाचा आढावा घेण्यापूर्वी सुरुवातीला एक व्हिडिओ दाखवते, तो पाहूया.
सर मुझे
Tell him, tell him. Go, go on, listen. Yogi ji, I, you are, I, we all respect you. Please, you feel, we shall certainly look into it, I tell you.
अध्यक्ष मैं तीसरी बार गोरखपुर से लोकसभा का सदस्य बना हूं। महोदय, पहली बार मैं पच्चीस हजार वोटों से जीता था, दूसरी बार पचास हजार से जीता और तीसरी बार लगभग डेढ़ लाख मतों से मैं गोरखपुर से चुनकर के आया हूं।
लेकिन पिछले कुछ समय से महोदय राजनीतिक विद्वेष के तहत मुझे जिस प्रकार से राजनीतिक पूर्वाग्रह का शिकार बनाया जा रहा है, मैं केवल आपसे अनुरोध करने के लिए आया हूं, क्या मैं इस सदन का सदस्य हूं या नहीं हूं, और क्या यह सदन मुझे संरक्षण दे पाएगा या नहीं दे पाएगा?
You are a very honorable member of the house.
अगर सदन महोदय मुझे संरक्षण नहीं दे सकता है तो मैं आज ही सदन को छोड़ करके वापस जाना चाहता हूं।
अच्छा, नहीं, यो छोड़िए सब बोलिए आप।
मेरे लिए कोई महत्व नहीं रखता महोदय। मैंने मैंने अपने जीवन से संन्यास लिया है अपने समाज के लिए, मैंने अपने परिवार को छोड़ा है, मैंने अपने माँ बाप को छोड़ा है, लेकिन आज मुझे अपराधी बनाया जा रहा है महोदय, केवल राजनीतिक पूर्वाग्रह के तहत, केवल इसलिए क्योंकि मैंने वहां पर भ्रष्टाचार के मामले उजागर किए थे, क्योंकि मैंने भारत नेपाल की सीमा पर I S I और राष्ट्र विरोधी गतिविधियों के खिलाफ आवाज उठाई थी और सदन में बराबर उसके खिलाफ सदन का ध्यान आकर्षित करता रहा। मैं वहां पर भूखमरी से हो रही मौतों के खिलाफ प्रशासनिक भ्रष्टाचार को उठाता रहा। इसलिए मेरे खिलाफ महोदय सारे के सारे मामले बनाए गए और बनाए जा रहे हैं।
हा व्हिडिओ आहे दोन हजार सातचा. त्यावेळी योगी आदित्यनाथ हे खासदार होते आणि फारसे काही चर्चेत नव्हते. तेव्हा मुलायम सिंह यादव हे युपीचे मुख्यमंत्री होते. तेव्हा योगी यांच्यावर गोरखपूरमध्ये दंगल घडवून आणल्याचा आरोप झाला होता. लोकसभेत ते बोलण्यासाठी उभे राहिले तेव्हा पोलिसांच्या हिंसेचा उल्लेख करताना त्यांना रडू कोसळलं. त्यांनी आरोप केला होता की सपा सरकार त्यांना लक्ष्य करतंय, पोलिसांच्या माध्यमातून त्यांना त्रास दिला जातोय. योगींनी संसदेत सांगितलं की गोरखपूरला जाताना त्यांना शांती बाधित केल्याच्या आरोपाखाली अटक केली. ज्या प्रकरणात फक्त बारा तास अटकेत ठेवलं जातं तिथे त्यांना अकरा दिवस जेलमध्ये ठेवण्यात आलं होतं. हे सांगताना त्यांना रडू कोसळलं. पण काळाची आणि वेळेची किमया काय असते ते आज दिसतंय. त्यावेळच्या समाजवादी पक्षाच्या सरकारने योगींना रडवलं होतं, पण आज तेच योगी आदित्यनाथ मुख्यमंत्री बनून सगळ्यांना रडवतायत. उत्तर प्रदेशच्याच नाही तर भारतातल्या अनेक लोकांच्या मनावर ते अधिराज्य गाजवतायत. योगी आदित्यनाथ यांची धार्मिक ओळख राजकारणी व्यक्तिमत्वापासून विलग करणं हे कठीण आहे, कारण दोन्ही भूमिका ते एकत्र मिळूनच जगतायत. भारताच्या इतिहासात कदाचित असं पहिल्यांदाच झालं असेल जेव्हा लोकप्रतिनिधी म्हणजे खासदार किंवा आमदारपदी असलेली व्यक्ती धर्मपीठाच्या प्रमुखपदी सुद्धा आसनस्थ आहे. सरकारी दस्तऐवजांमध्ये त्यांच्या नावाबरोबर महंत किंवा महाराज ही बिरुदावली लावली जात नाही, पण मुख्यमंत्रीपदी विराजमान झाल्यानंतरही भगवी वस्त्र परिधान करत असल्याने त्यांची धार्मिक ओळख ही सुटत नाही. एकोणीसशे बहात्तर मध्ये गढवाल नावाच्या गावी योगी आदित्यनाथ यांचा जन्म झाला. अजय मोहन बिष्ट असं त्यांचं पूर्ण नाव. एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये दीक्षा घेतल्यानंतर ते योगी आदित्यनाथ झाले. ते लहानपणी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शाखेत जायचे आणि कॉलेज जीवनापासूनच त्यांचा कल राजकारणाकडेच होता.
त्यांच्या भगव्या कपड्यांचं अनेकांना वावडं होतं. म्हणजे भगवी वस्त्र परिधान केलेला साधू राजकारणात येतो आणि नुसता राजकारणात नाही तर मुख्यमंत्री पदावर विराजमान होतो, हे अनेकांना त्यावेळी रुचलंच नव्हतं. कोण हे भगवी वस्त्र परिधान केलेले बाबा असा प्रश्न पडणं साहजिकच होतं. अनेकांना माहिती असेलही की योगी आदित्यनाथ यांनी गणितात मास्टर्स डिग्री घेतलेली आहे. गढवाल विद्यापीठातून बी एस सी केल्यानंतर त्यांनी एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये गणित विषयातून मास्टर्स केलं. गणितात मास्टरी असलेल्या योगी आदित्यनाथ यांची उत्तर प्रदेशच्या राजकीय गणितात सुद्धा मास्टरी आहे आणि हे गेल्या आठ वर्षात आपण पाहिलंय. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये महंत अवैद्यनाथ यांनी योगी आदित्यनाथ यांना आपला उत्तराधिकारी म्हणून घोषित केलं. एवढंच नाही तर लोकसभा निवडणुकीसाठी उमेदवार म्हणून सुद्धा घोषित केलं आणि तिथूनच त्यांच्या राजकीय प्रवासाला खऱ्या अर्थाने सुरुवात झाली. लोकप्रिय कार्यशैली, उत्तर प्रदेश सारखं अवाढव्य आणि गुंडगिरी फोफावलेल्या राज्यात बिघडलेली कायदा आणि सुव्यवस्था रुळावर आणण्यासाठी केलेले प्रयत्न, सर्वसामान्यांना वेठीला धरणाऱ्या गुन्हेगारांचा कर्दनकाळ ठरलेले योगी, गुंडांच्या बेकायदा मालमत्ता जमीनदोस्त करून बुलडोझरवाले बाबा अशी तयार झालेली त्यांची प्रतिमा, हिंदुत्वाची ठोस आणि स्पष्ट भूमिका, प्रशासनाबाबतची स्पष्टता, भ्रष्ट अधिकाऱ्यांवर बसवलेली जरब, गुंडगिरी माफिया राजची पाळंमुळं खणून काढल्याने फक्त उत्तर प्रदेशमध्येच नाही तर संपूर्ण देशात त्यांच्याप्रती एक आदर निर्माण झाला. भावी पंतप्रधान म्हणून सुद्धा त्यांच्याकडे पाहिलं जातं. आता ते पंतप्रधान होतील न होतील ही पुढची गोष्ट आहे, पण योगी आदित्यनाथ पंतप्रधान व्हावे अशी अनेकांची इच्छा आहे. यावरूनच त्यांची लोकप्रियता समजते. उत्तर प्रदेशचं रूपांतर आठ वर्षात बिमारू राज्यातून देशाच्या ग्रोथ इंजिनात झालंय. या काळात दोनशे बावीस गुन्हेगारांचे एन्काउंटर, सात पॉईंट सहा लाख सरकारी नोकऱ्या, पंचेचाळीस लाख कोटी रुपयांची गुंतवणूक, अयोध्येतील राम मंदिरामुळे वाढलेलं पर्यटन, पर्यटनाच्या दृष्टिकोनातून केलेला विकास, महाकुंभचं केलेलं नियोजन अशा विविध गोष्टींनी भरलेली ही आठ वर्ष आहेत. उत्तर प्रदेश म्हटलं की एकेकाळी ना एक प्रकारची भीती वाटायची, पण आज योगी आदित्यनाथ यांनी कायापालट करून दाखवलाय. आज उत्तर प्रदेशबद्दल एक उत्सुकता आहे, एक कुतूहल आहे. यावरून एक गोष्ट जाणवते की इतके वर्ष तिथल्या सरकारने गुंडाराज, माफियाराज कसा वाढेल हेच पाहिलं, त्याला खतपाणी घातलं. येणाऱ्या काळात योगी आदित्यनाथ यांच्यासमोर अनेक आव्हानं आहेत. म्हणजे वाराणसी इथलं ज्ञानवापी मशीद आणि मथुरा इथलं श्रीकृष्ण जन्मभूमीचा वाद, हिंदू मुस्लिम यांच्यात होणारे दंगे, शिक्षण, जास्तीत जास्त रोजगार उपलब्ध करून देणं अशी आव्हानं आहेत. पण त्याचबरोबर लोकसभा निवडणुकीत उत्तर प्रदेशमध्ये भाजपची घोर निराशा झाली. पण पुढच्या दोन वर्षात म्हणजे दोन हजार सत्तावीस मध्ये उत्तर प्रदेशमध्ये विधानसभा निवडणूक आहे. लोकसभेच्या वेळी झालेल्या चुका टाळणं आणि पुन्हा सलग तिसऱ्यांदा सत्तेत येण्याचं मोठं आव्हान योगी आदित्यनाथ यांच्या समोर आहे. एकेकाळी ज्या राज्याची गणती मागासलेला बिमारू अशी होत होती, आज त्याच राज्याचे मुख्यमंत्री लोकप्रिय आहेत. आपणही खूप सहजपणे म्हणतो की योगींसारखे मुख्यमंत्री पाहिजे. येणाऱ्या काळात योगी सरकार अजून काय कायापालट करणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. तुर्तास या भागात मी इथेच थांबते, पण अशाच महत्त्वाच्या विषयांसह आपण पुन्हा भेटणार आहोत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि पाहायला विसरू नका aakar digi nine. धन्यवाद.